छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर कोर्टासमोर टेम्पोने पाच नागरिकांना उडवलेल्या त्या अपघातातील दुसऱ्या जखमीचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कोर्टासमोर टेम्पोने फुटपाथवरील नागरिकांसह मोटारसायकल उडवली. यात पाच नागरिक जखमी झाले होते. यातील दुसरा जखमी विनोद शिंदे याचा आज उपचारादरम्यान छत्रपती संभाजीनगरातील खासगी रुग्णालयामध्ये मृत्यू झालाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ कोर्टाच्या समोर एम एच सतरा के अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव क्रमांकाच्या खडीच्या टेम्पोने दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी दीड वाजता भरधाव वेगाने येऊन रोडच्या बाजूला लावलेल्या मोटारसायकली आणि फुटपाथवरील पाच ते सहा नागरिकांना उडवलंय. या अपघातामध्ये चार मोटारसायकलचे मोठे नुकसान झालं होतं. यामध्ये गंगापूर येथील बुलढाणा बँकेचे व्यवस्थापक अनंत पिसाट वय अठ्ठावन्न, विनोद काशीनाथ शिंदे वय अठ्ठावीस राहणार पिंपरखेडा, फातमाबी अमीन पटेल वयवर्ष पासष्ट राहणार गंगापूर आणि अमोल एकनाथ गणगरे वयवर्ष सव्वीस राहणार नेवरगाव हे गंभीर जखमी झाले होते. यातील फातमामी अमीन पटेल वयवर्ष पासष्ट राहणार गंगापूर यांचे तिसऱ्या दिवशी निधन झालं होतं. विनोद शिंदे यांचा पाय आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. प्रकृती गंभीर असल्यामुळे नातेवाईकांनी एकोणवीस मार्च रोजी विनोद याला जालना रोडवरील जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. परंतु उपचारादरम्यान विनोद शिंदे यांचे पंचवीस मार्च रोजी निधन झालं. या प्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये मूळ मालक अनिल बाळासाहेब सवई राहणार अव्वलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून गंगापूर येथील नबी बादशाह सय्यद यांनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी बॉन्डवर हा ट्रक घेतला होता. यावरून गंगापूर पोलिसांनी मूळ मालक अनिल सवई, नबी बादशाह आणि चालक याच्या विरोधात निष्काळजीपणे वाहन चालवून मृत्यूला कारणीभूत धरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यावरील चालक फरार आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार डी के थोरे हे करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर.